मित्रांनो, तुमचा Sagan lande YouTube चॅनलवर सर्वांचे स्वागत करते. आपण आज जाणार आहे डोंगरची काळी मैना म्हणजे करवंद खाण्यासाठी जाणार आहे आपण. चला मग मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चला मग मदत बघू शकता मित्रांनो, आता आपण निघालो रस्त्याने. हे बघा कोंबड्या वगैरे आहेत आपले घराच्या पाठीमागे आणि आपण आता जाणार आहेत करवंदे खायला. डोंगरची काळी मैना म्हणली जाते आणि चांगल्याची खूप अशी चांगली असतात. आपण आता तीच खाण्यासाठी निघालो रस्त्याने. बघू शकता कसे प्रकारे आपल्या इकडे गावाकडे मस्त अशी छान अशी कोंबड्या बिंबड्या भरपूर अशा म्हणजे गावरान कोंबड्या ते सगळ्या. हे बघा पाहू शकतात. आणि समोरच आपल्याला चावण किल्ल्याचा दर्शन होते. बघा पाहूया चावण किल्ला. आणि मग चला मग आपण आता करवंद खाण्यासाठी. ही काही जंगलामध्ये फक्त जंगलामध्येच भेटतात आपल्याला, आपशी बाहेर कुठंच नाही. म्हणजे अशी आपली शहराबागेमध्ये कुठं काही करून दे नसतात. हे आपले फक्त गावाकडे जिथं जंगल आहे त्याच भागामध्ये जास्त करून करवंद भेटतात आपल्याला. मग चला मग आपण आता करवंदाची जाळी म्हणतात, म्हणजे झाडाला करवंदाच्या झाडाला जाळी अशी म्हणतात. आता ती जाळी आपण बघणार आहेत, म्हणजे काटे बिटे असे त्यांना अशा प्रकारे. हे बघा इथं करवंद, पण ही म्हणजे लहान आहे अजून, काय लागलेली नाही. आपण आता पिकलेली करवंद घेणार आहेत. त्यासाठी आपण करवंद घेण्यासाठी काहीतरी जुगाड करावा लागतो. त्यासाठी आपण भोगाड म्हणतात त्याला. ही भोगाडीची आपण पाने घेणार आहेत. हे बघा हा जो आहे हा भोगाड्याची पानं घेणार आहेत आपण. हा बघा हा आहे भोगाडा. हा भोगाडीची आपण आता पानं घेणार आहेत. हे बघा आपण आता 7-8 पानं घेतलेली आहेत आपण आता. हे बघा तुम्ही बघू शकता आपण आता हे भोगाडीची पानं घेतली, याच्यात आपल्याला करवंद तोडायचे, ते तोडून याच्यावरती ठेवायचे आपल्याला. मग त्यासाठी आपण तयार करायचे द्रोण म्हणतात त्याला, द्रोण तयार करायचे आपल्याला. चला बसू तयार करायला. हो पाहू शकता आपण आता याचे द्रोण तयार करणार आहेत. 2 मिनिट म्हणजे आपल्याला करवंद घेण्यासाठी द्रोण कसं तयार करायचं ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. बघा अशी आपण गवताची काडी वगैरे घ्यायची. हे बघा आपण अशा प्रकारे लावून घ्यायचं सगळं पानांना. बघा असे दोन हे जॉईन करायचे पानाला पण. आणि मग आपण हे बघा तुम्ही बघू शकता आपण द्रोण कशा प्रकारे तयार करतो. हे बघा काडीचे द्रोण करून घ्यायचं, म्हणजे असे पानं जॉईन करून घ्यायचे सगळे. आणि मग आपण आता याच्यात करवंद तोडणार आहेत. तुम्ही बघू शकतात.
हे बघा, अशा प्रकारे आपण एक करवंद पानांचा द्रोण करून घ्यायचा आणि मग आपण याच्यात करवंद तोडायचे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात आपण अशा प्रकारे तयार करून घ्यायचे. बघा, आपली काड्या भेटते नाही जास्त इथं गवताच्या. हे बघा, अशा गवताच्या काड्या तयार करून घ्यायच्या सगळ्या. हा बघा मित्रांनो, पाहू शकता अशा प्रकारे आपला तयार झालेली भरपूर अशा काड्या लागतात त्याला, म्हणजे मग आपले जेणेकरून हाताला चिक मागणार नाही. काय स्टॉप कर, स्टॉप कर मित्र, स्टॉप. मित्रांनो बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपण तयार करून घेतलेले आहे. चला मग आता आपण करवंदाची जाळी शोधणार आहेत आणि मग आपण करवंद तोड. बघू शकता मित्रांनो, आपण आता करवंदाची जाळी शोधात आहेत आपण. मग आपण जाणार या रस्त्याने. बघा कसला जंगल, दाट जंगलामध्ये मोठमोठे झाड आहेत वगैरे. बघा आंब्याचं पण झाड आहे इथं, मोठमोठे झाड आहेत. आपण आता जाणार आहेत करवंद शोधण्यासाठी. बघा इथं आपल्याला भेटले, पण मग काहीच असं थोडी जास्त नाही, इथं कमी आहेत. हे बघा, हे कमीच करवंद. आपण जिथं जास्त पिकलं तिथं जाणार आहेत आपण बघा करवंद खाण्यासाठी. बघा कसा रस्ता आहे, अशा रस्त्याने आपल्याला जायचे. आणि हा आपला द्रोण आहे, म्हणजे पानाचा बनवलेले आपण पंत्रवळी, आणि याच्यात आपल्याला करवंद घ्यायच्यात. चला मग पाहूया आता कुठे करवंद भेटतात का नाही आपल्याला. आपण आता शोधत आलेले चांगले असे करवंद, म्हणजे कच्ची भरपूर आहेत. आता नवीनच मे महिना चालू आहे, त्याच्यामुळं करवंद अजून काही पिकले नाही एवढी. हे बघा पाहू शकता इथं आपल्याला भरपूर असे करवंद भेटलेले, भरपूर म्हणजे थोडीफार पिकलेले आहेत. हे बघा इथे आपण आता तोडणार आहेत खाण्यासाठी. हे बघा कच्ची पण भरपूर आहेत, पिकलेली एवढी जास्त काय नाही. आपण आता चला मग पुढे पाहूया अजून.
तिथे टाक.
चला मग मित्रांनो, इकडे आपल्याला जी जाळी शोधत ती जाळी आपण बघू शकता मित्रांनो, आहे जास्त अशी काही करून नाही. हे बघा, इकडं आणा, या इकडं. तेव्हा मित्रांनो, हिला भरपूर अशी करवंद आहेत, पण मग भरपूर पिकली नाही अशी करवंद, सगळी कच्चीच आहेत. हो, बघू शकतात बघा, हे बघा करवंद पिकलेले जरा, हे कच्चे आहेत. हे बघा, हे तुम्ही पाहू शकतात, हे कच्चे जरा आणि पिकलेले आपण पाहणार आहेत. हे बघा पिकलेले आहेत, मित्रांनो, हे थोडे थोडे पिकलेले आहेत. अजून काय मी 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 चालू आहे ना, मी एक मी त्याच्यामुळं मग जास्त काय करून पिकलेले नाही. आपले थोडीफार भेटलेले आहेत आत्ता. हे बघा थोडीशी पिकलेले आहेत आपण, आणि जास्त पिकलेले नसल्यामुळे आपल्याला जास्त भेटले नाही, थोडीफार पिकले आहेत, त्याच्यामुळे आपण थोडी तोडणार आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, थोडीशी आपल्याला भेटलेले आहेत आपण आता. आणि हे तुम्ही पाहू शकता, थोडीफार भेटलेले आहेत आपले, जास्त काय भेटले नाही आपले करवंद. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपल्याला थोडी जास्त पिकलेली नाही आपल्याला, जास्त अपेक्षा होती आपली, मला भरपूर अशी करून भेटतील, पण मग नाही मित्रांनो, एवढी काय आपल्याला भेटली नाही, कच्च्यात अजून. आता जे पिकायला सुरुवात झाले करवंद. आणि ह्या वर्षी करवंद जरा कमी आहेत, त्याच्यामुळे मग करवंदला सुद्धा करवंद कमी आहेत, ते कच्चे सुद्धा कमी आहेत. आता पिकलेली आपल्याला एवढी काही खास नाही भेटली आपल्याला. मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर अशी करवंद देतील, जास्त लांब गेल्यावरती तुम्हाला चांगले असे व्हिडिओ मी करून तसे काढ प्रयत्न करेल, जशी व्हिडिओ काढायचा. आणि आता सध्या आपल्याला तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे बघा, हे आपल्याला करवंद किती भेटल्यात. हे बघा आता, हे बघा मित्रांनो, आपल्याला जास्त काही करवंद भेटले नाही. हे बघा तुम्ही बघू शकता, आपल्याला जास्त काय करवंद भेटले नाही, आपल्याला एवढीच करवंद भेटले आहेत. आणि आपण आता घरी येणार आहेत, तर घेऊन वगैरे खाणार आहेत. हे बघा, आणि हे जे पानाचं आहे ना मित्रांनो, याचे काय हाताला काय चीक वगैरे करून त्याचा माखत नाही, त्याच्यामुळे आपण हे असं पानाचा द्रोण केला जातो. आणि खूप असे गोड आहेत.
छान लागतात. चला मग मित्रांनो, आपण आता जाणार घरी. जरी तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला मग मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्रायबर आणि लाईक करायला विसरू नका. तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी माझ्याकडून तुम्हाला चांगले अशी ह्या करीन. तुम्ही असे व्हिडिओ शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओ बघत राहा आणि आपण आता जाणार आहेत घरी.